काय नाही, दीड वर्ष घरी होता, आणलाय मैदानात, गट पास झालाय.
दादा, एक काळ होता चिक्याचा, जाईल त्या मैदानामध्ये गुलाचा मानकरी राहायचा.
हो, त्याचा बैल पळतो त्याला पायरा.
त्या
आपण मी आपण बी लय जणांना बैल दिला, काय लोकांनी आपल्याला दिला नाही. आपण चिक्क्याला मागितलं ना, ती म्हणायची एक मैदान तुम्ही आंधी पळा, मग नंतर बघूया.
हम्म. हां
या बैलाची पन्नास साठ सत्तर हजार, एक तर पार्टी म्हणली लाख रुपये देतो आमच्या आदतला द्या. म्हणलं तुझं लाख घरी ठेव, पण माझा बैल घेऊन जा तुझ्या बरोबर पळव.
हां
मला राय तशी सगळ्यात गाडी लय पळती तर एक्क्याऐंशी रायफल आणि चिक्क्याचीच.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत बैल माझ्या, म्हणजे आम्ही सगळी पळालो, पण त्या गाडीसारखं स्पीड कुणालाच नाही, आज बी नाही.
हम्म. सांगायचं झालं तर भारत, अ, बकासूर, घरणिकीचा राजा, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल.
हो,
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव रायशेठ मासाळ, खेडबुद्रुक.
दादा, खूप दिवसानंतर पुसेगावच्या मैदानामध्ये चिक्या आला, काय सांगाल?
काय नाही, दीड वर्ष घरी होता, आणलाय मैदानात, गट पास झालाय, बरं वाटलं बाय जरा.
दादा, दीड वर्षानंतर पहिल्यांदा मैदानामध्ये आले आणि चिक्याने गटपास केला, काय सांगाल त्या आनंदाबद्दल?
हो, केलाय. काय नाही, आज काय होतं, जी बैल चिक्या प्रेमी सगळी म्हणायची फोन करून, तात्या आम्हाला चिक्याला बघायचंय, पुसेगावला आणा. मी बोललो बाबा पुसेगावला येतो तुमच्यासाठी, नाही पळला तरी चालेल, पण मी बैल घेऊन येणार आहे पुसेगावला.
हम्म. दादा, आजचं नियोजन कसं काय होता?
आजचं घरच्याच गाडीचं नियोजन होतं.
का बरं दादा?
काय नाही, कोणाला म्हणलं आपल्याला बैल देणार नाही चिक्या, आता दीड वर्ष घरी, जगाला माहिती बैलवाल्यांना पळतोय का नाही पळत, कुठंच बघितला नाही म्हणायची.
हम्म. हां
आणि त्यामुळं म्हणलं आपली घरचे कोणाला मागायचं नाही आणि काय नाही, घरच्याच गाडीचं नियोजन केलं आणि निघालेलो.
हम्म.
रात्री अकरा वाजता एक मित्राचा फोन आला येळीवरनं, आयला आमच्या मुलग्याला म्हणले सोनू मा का चिक्याचं काय नियोजन आहे, तर सोनू म्हणला घरची गाडी आणायची.
हां हां
मग म्हणला घरची आणायची, मग म्हणलं आपण महाकालन चिक्या आणू. मग सोनू मला बोलायला, तात्या म्हणतात महाकालन चिक्या, म्हणलं हाणू गाडी, ती पळती चांगली.
हां
मग तो खोंड कॅन्सल केला आणि चिक्याचं आणि महाकालचं नियोजन केलं मग.
हम्म. दादा, एक काळ होता चिक्याचा, जाईल त्या मैदानामध्ये गुलाचा मानकरी राहायचा, त्या कालाबद्दल सांगा ना.
हो, तर काय देऊ, लहान वयापासून तो आदतपणापासून एवढं गुलाल घेतलं ना, ते मला बी मोजा यायचं नाही.
हां दादा, जो
आदतपणापासून आदतमध्ये बिनजोड जवळ वीस तीस केल्या, तिथून आम्ही मैदानं झाली, बंदी उठली, मैदानं चालू झाली.
हम्म. हां
बंदी उठली त्या दिवशी पायरा नव्हता, पाच सहा वाजता अचानक आमचं माझ्या डोक्यात आला यायला तो पैलवानचा बैल पळायचा राहुल दादा जगताप सासवडचं कन्हैया म्हणून डोक्यातला बैल होता माझ्या, चांगल्या बैलात तो पळायला.
हां
मी त्यांना फोन केला पैलवानला, म्हणलं आपण पायरा करू तर चालेल म्हणले, तर ते हाणूया गाडी. संध्याकाळी अकरा वाजता पायरा झाला आणि ते त्या वर्षी दोन नंबर गाडी चिक्याने त्या ह्याने गेला बैलाने त्यांच्या.
हम्म.
दादा, ज- जेव्हा चिक्या पळाला तेव्हा सगळे टॉपचे नंदी होते, सगळ्यामध्ये पळाला होता.
हो, सगळ्यात पळाला होता.
अ, सांगायचं झालं तर भारत, अ, बकासूर, घरणिकीचा राजा, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, त्यामध्ये तुम्हाला कोणतीशी गाडी आवडली?
हो. नाही राय तशी सगळ्यात गाडी लय पळती तर एक्क्याऐंशी रायफल आणि चिक्क्याचीच.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत बैल माझ्या म्हणजे आम्ही सगळी पळालो, पण त्या गाडीसारखं स्पीड कुणालाच नाही, आज बी नाही आणि लागणार बी नाही कोणाला, एवढं गाडीला त्या पिढ आहे.
हम्म. हम्म. दादा, ती गाडी जुळायची कशी? म्हणजे खालनं चिक्या निघायचा की पुढं रायफल कशी?
रायफल वाढायचा पुढं, गाडीच पळायची, नर्मादी पळायची, पण गाडी त्या गाडीसारखं स्पीडच नाही आज गाडीला कोणाच्याच.
हा का? दादा, ते गाडीने मला वाटतं एक अ, अंधारमध्ये फायनल झाली होती रात्री.
ती ह्याला घेतलेलं कर्ज जामखेडचं एक केलेलं, चार नंबर तासा होती, तिथे सगळ्यांना मारून एक नंबर केला रायफलला.
हम्म. हा
नंबर नव्हता दिला तरी ना आमच्या मा म्हणजे जनतेने नंबर दिला होता आम्हाला.
हा हा
सर्व आहे ना पंचकमिटी कोण निकाल चुकला होता.
हा
आणि नंतर आहे ना जे बैलप्रेमी आणि सगळे युट्यूब चॅनलनी आहे ना आम्हाला आहे ना सगळ्यांनी सांगितलं चिकन बघ चिकन रायफलनी एक केला.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला फोन आला, शेठ आमच्याकडून चुकीचा निर्णय झालाय.
हम्म.
सगळे म्हणजे युट्यूब चॅनलवाले सगळ्यांनी आम्हाला सपोर्टिंग म्हणजे सगळं धावले, आमच्याकडून चुकीचा निर्णय झाला, एक नंबर तुमचा आहे, तुम्ही बारामतीला येणार, तुमचा एक नंबरचं बक्षीस म्हणजे घेऊन जावा.
दादा, आता चिक्या म्हणजे एक वर्ष घरी होता, पहिल्याला कशा काय अडचणी आल्या?
बैलाला अडचणी म्हणजे लई आल्या हो, बैलाला कोण म्हणजे असं पैरं देत नाही, ज्याचा बैल पळाला तर त्याला पायरा.
हा का?
हो, ज्याचा बैल पळतो त्याला पायरा.
अ,
आपण मग आपण बी लई जणांना बैल दिला, काय लोकांनी आपल्याला दिला नाही. आपण चिक्क्याला मागितलं ना ती म्हणायची एक मैदान तुम्ही आंधी पळा मग नंतर बघूया.
हम्म. हा का?
मी ठरवलं यायला बैलच नाही मागायचा, म्हणलं आपली घरचीच गाडी आणायची, कोणाला मागायचं नाही आणि काय नाही.
हा, म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्ष खूप आहे.
लय मोठा संघर्ष आहे, जो पळतो ना तोच आहे, जो क कधी पळत नाही ना त्याला कोण नाही, ज्याचा पळतोय त्याला हजार जण आहेत.
हम्म. तुम्ही अनुभव घेतला याचा?
लय अनुभव, तीस पस्तीस वर्षाचा मला अनुभव आहे या बैलगाडी क्षेत्रातला.
हा.
म्हणून मी ठरवलं की कोणाला मागायचं नाही, स्वतःच वस्त्र पाहतात, काय होईल ते घरची गाडीच होईल, जग बी बघल बाबा चिक्या आज आज पळालाय किंवा जगाला बी वाटेल बैल अजून पळतोय.
हम्म. हम्म.
म्हणून निर्णय घेतला आपल्या घरच्याच गाडी आणायची, कोणाला मागायचं नाही. आयुष्य वगैरे महाराजांचं मैदान काय होईल ते होईल, पण आज पळायचंच आपण पुसेगावला, असा मी निर्णयच केलेला.
आता गटपात झाला तेव्हापासून तुम्हाला किती जण येऊन म्हटले की आज चिक्या कसा पळाला म्हणून?
लय जण म्हणले बैल पाहिलं एवढा पळतोय अजून, म्हणलं पळतोय आताच काय, आता तुम्हालाच माहिती, मी खाली असतो, मला काय पूर्ण बघायला होत नाही.
हा हा. हम्म.
पण पळाला म्हणजे पळाला शिवाय गटपास केलाय का?
चांगला पळाला सगळेच म्हणले. आणि मला बी वाटलं बैल गट पास करतोय म्हणल्यावर ना काहीतरी तो आहे अजून चांगला.
हम्म. तुम्हाला आता दीड वर्षानंतर आज आनंदाचा क्षण दिला त्यांनी.
नाही आपल्याला भरपूर आनंद झाला. त्याला सांभाळलं पा त्याला खर्च पाणी भरपूर केला त्याने, आम्हाला यश दिलं.
हम्म.
काय नाही, आम्ही खुशमध्ये गट काढला तरी गुलाल पडलाय, आम्हाला काय सेमी फायनलची अपेक्षाच नाही.
हा का?
आणि माझी बी इच्छा आहे सेमीला पळवू नाही, मला पळवायचा बी नव्हता.
का बरं दादा?
काय करायचे, बास झालं आपलं मन जिंकलंय. दीड वर्षात ना आज पळतोय तो.
म- मालकासाठी पळतो तो.
हो, मालकासाठीच पळाला की त्यांनी सांग बैलांनी काय केलंय, मालकाने सांभाळण्याचं प्रेम दिलं ना त्याला, मी आहे, मी अजून आहे तुमच्यासाठी.
हम्म. दादा, त्याला मासाळचा चिक्या का म्हणतात? म्हणजे मासाळ चिक्या म्हणून फेमस आहे.
आमचं नाव, माझं नावच राजूट मासाळ आहे, त्यामुळे मासाळाचा चिक्या म्हणून तो फेमस आहे.
हा का? आता किती जाऊन किती जाऊन या बैल आपल्या?
आपल्या दावणीला बैल आहे ती तीन वासरं आहे ती, दोन गुढी आहे ती, बाकीच्या गाया बी आहेत, दहा पंधरा गुरं आहेत घरी.
हम्म. दादा, तुम्ही घरचीच म्हणजे पैदाशी करूनच वासर शिकवता ना?
हो, पायदास आपल्या स्वतःच्या गाईलाच करतो, आपली स्वतःची बैल पायदास.
आता ही पण अं, पैदास आहे ना?
हा, आपल्याच बैलाची पायदास. ह्याच्या बाप्पाचं नाव चिक्या होतं, तो आपणच विकलेला होता आणि त्याची पायदास तिथंच केलेली होती आपल्या गाव जवळच्या गावात.
हां. हम्म.
मग तो आम्ही घेतला आणि त्यांनी तेवढं नाव केलं. मग त्या बापासारखाच पळला, बापापेक्षा जास्त नाव केलं त्याने, जास्त केलं.
हा का? बाबापेक्षा जास्त नाही गेला ना?
आता एक छोटा मोठा बिरजा म्हणून पळत होता, महाराष्ट्र हिंद केसरी होता, त्याचा एक छोटा बाल्य केला, त्याचे बी नाव आम्ही छोटा बिरजा ठेवले.
हम्म.
तो बी आता पुढल्या काळात आहे ना ह्याची जागा चालवू शकतो.
दादा, आता इकडे प्रकरण वायदीचं खूप आहे या भागामध्ये म्हणजे.
आता आपण आहे ना कोणाला वायदे आपण घेतली बी नाही आणि घ्यायची बी नाही, आणि आपण कोणाला देत बी नाही.
हां. हा का? नाही.
आपली पळावली नाही माय, आपल्याला वायदीच आवडतच नाही पहिल्यापासून, अजिबात नाही.
नाही का?
वायदी नको माणसाला. बघा, आपण जर दिला तर आपल्याला बैल कोणी बी देणार आहे.
हम्म, शंभर टक्के.
आपण वायदी घेतली, पण मला या बैलाची पन्नास साठ सत्तर हजार, एक तर पार्टी म्हणली लाख रुपये देतो आमच्या आदतला द्या. म्हणलं तुझं लाख घरी ठेव, पण माझा बैल घेऊन जा आणि तुझ्या बरोबर पळव.
हां.
मला लाखाची अपेक्षा नाही, मला फक्त माणसाची अपेक्षा आहे.
मग नीतिमत्ता साफ पाहिजे.
हो, आपल्याला आहे ना माणूस पाहिजे आपल्याला, पैसा नको. पैसा हा भरपूर आहे माझ्याकडे आणि आलाय बिन किती गेला त्याचा विचार केला नाही, पण माणूस महत्वाचा आहे आपल्याला.
हा का?
बैलगाडी क्षेत्रात माणूस ही महत्वाचा आहे.
पण दादा, जेव्हा आपल्याला आपल्याकडे आपला बॅकफूट असतो तेव्हा तीच माणसं आपल्या कामाला येत.
अहो, कोण येतच नाही, साधी बघत नव्हती आमच्याकडं बैल कसा आहे काय आहे.
हा का?
फक्त मैदानात गेलं क्वचित म्हणायचे बाबा ठीक आहे, हाय का बरं हाय, आपण म्हणायचं हाय बाबा, कधी काढणार आहे बघू, ज्या दिवशी निघल त्या दिवशी म्हणलं दिसल तुम्हाला.
आहे.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
आपलं आकू ड्रायव्हर आपचिनचा.
हा का? काय म्हटले ते, त्यांचे काही प्रतिक्रिया आले का?
हम्म. आणि मी आकूची गाठच नाही पडली माझी, नाही पडली.
नाही पडली का?
पण ते म्हणलेलं मला परवा, तो म्हणला तात्या मी चिक्याची गाडी आणणार आहे, घरची आणा कुठला बैल घाला, पण मी आज पुसेगावला चिक्या आणणार आहे.
हां. हम्म.
त्याचे म्हणजे आमचे म्हणजे मित्र आहे तो पोरगा एक नंबर चांगला ड्रायव्हर आहे आणि निर्व्यसनी माणूस आहे आणि तो फसवत नाही. आणि तो म्हणला तर आणतो, नाही म्हणला तर नाहीच आणत.
हा का? दादा ट्रिपल हिंद केसरी झालं आहे, कोणकोणत्या महिन्यामध्ये झाले जरा सांगाल का?
आता आता मैदानांची नावं बी दीड वर्षात आठवणात भरपूर मैदानात झालंय बैल.
हा का?
हो, कर्जत केलं, <coughs> कोळ्यात राहिलो, कोळ्यात केलं, परत अर्धाऱ्याचं ती काय ते सातारचं मैदान, दुसऱ्या दिवशी पुसेगावचं दोन नंबर आहे आपलं पहिल्याच मैदानात.
हम्म. हम्म. इथे दोन अ, कोणासोबत केलं होतं?
तो हे कन्हैया बरं, कन्हैया राहुल पैलवान सासवड.
कोणासोबत केलं होतं का? ठीक आहे, आता तुम्हाला शुभेच्छा इतके वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.